नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. शेतकरी बांधवांनो, आज आहे 21 सप्टेंबर 2025. शेतकरी मित्रांनो, आपण जाणून घेऊयात विविध कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झालेला कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी जर नवीन असाल तर अवश्य आपले चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सातारा या ठिकाणी कांद्याची आवक झालेली आहे 300 क्विंटल. कमीत कमी दर भेटला या ठिकाणी आपल्याला 1000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर भेटला शेतकरी बांधवांनो आपल्याला 1500 म्हणजे 1500 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त जो दर आहे शेतकरी मित्रांनो तो भेटलेला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपण जाणून घेऊया राहता कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एकूण कांद्याची आवक झालेली आहे 4623 क्विंटल. कमीत कमी म्हणजे किमान दर भेटला 400 रुपये, सर्वसाधारण दर भेटलेला आहे 900 रुपये आणि जास्तीत जास्त म्हणजे कमाल दर जो आहे तो 1300 रुपये म्हणजेच 1300 रुपये प्रति क्विंटल हा राहता कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकरी मित्रांनो आज आपल्याला भेटलेला आहे. शेतकरी मित्रांनो, असेच रोजरोज नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी अवश्य आपले चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आळेफाटा चिंचवड कांद्याची आवक झालेली आहे 7444 क्विंटल. कमीत कमी दर भेटला 900 रुपये, सर्वसाधारण दर भेटला 1300 रुपये म्हणजे 1300 रुपये आणि जास्तीत जास्त दर जो आहे तो भेटलेला आहे 1510 रुपये म्हणजेच 1510 रुपये हा आपल्याला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दर भेटलेला आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे कांद्याची आवक झालेली आहे 12,195 क्विंटल. कमीत कमी दर भेटला 300 रुपये, सर्वसाधारण दर भेटला 900 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटला शेतकरी बांधवांनो 1500 रुपये म्हणजे 1500 रुपये जास्तीत जास्त दर हा पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्याला पाहायला भेटलेला आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आहे कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे मोशी या ठिकाणी कांद्याची आवक झालेली आहे 830 क्विंटल. कमीत कमी दर भेटला आपल्याला 500 रुपये, सर्वसाधारण दर भेटला 1000 रुपये आणि जास्तीत जास्त दर जो आहे तो भेटलेला आहे 1500 रुपये म्हणजेच 1500 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीनं विविध कृषी उत्पन्न बाजार समितीतील बाजारभाव जाणून घेण्यासाठी अवश्य चॅनल लाईक करा. त्यानंतर पुणे पिंपरी चिंचवड कांद्याची आवक झालेली आहे 17 क्विंटल. हा लोकल कांदा होता. कमीत कमी दर भेटला 1200 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला 1350 रुपये आणि जास्तीत जास्त दर जो आहे तो भेटलेला आहे 1500 रुपये म्हणजेच 1500 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हा होता पुणे पिंपरी चिंचवड या ठिकाणी झालेला आजचा कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, पुणे मोशी या ठिकाणी कांद्याची आवक झालेली आहे 830 क्विंटल. लोकल कांदा कमीत कमी दर भेटलेला आहे 500 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला 1000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, अशाच अपडेट ताज्या ताज्या भावाबद्दल जाणून घेण्यासाठी अवश्य आपले चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, लाईक देखील करा, शेअर करा. धन्यवाद.